नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संगीत रंगभूमीवरील अष्टपैलू व्यक्तिमत्व ज्येष्ठ रंगकर्मी भालचंद्र पेंढारकर यांचं निधन, विविध स्तरातून दुःख व्यक्त. कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आधार कार्ड सक्तीचं नाही, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. देशाची विकास प्रक्रिया रोखण्यासाठी काँग्रेस संसदेचा गैरवापर करत असल्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची टीका. पणन अधिनियमात सुधारणा करण्यासंदर्भातला अध्यादेश पुन्हा जारी करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. केंद्रीय दुष्काळ निवारण पथकाकडून मराठवाड्याच्या दुष्काळी भागाची पाहणी सुरू. आणि देशाबाहेर न जाण्याच्या अटीवर तिस्ता सेटलवाड यांचा अटकपूर्व जामीन मुंबई उच्च न्यायालयाकडून मंजूर. संगीत रंगभूमीवरील अष्टपैलू व्यक्तिमत्व ज्येष्ठ रंगकर्मी भालचंद्र पेंढारकर यांचं आज सकाळी 7:30 वाजता वृद्धापकाळानं मुंबईतल्या खासगी रुग्णालयात निधन झालं. ते 94 वर्षांचे होते. त्यांचं पार्थिव माटुंगा इथल्या यशवंत नाट्य संकुलात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. पेंढारकर यांच्या पार्थिवावर आज दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे, मुंबई दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, ज्येष्ठ निर्मात्या लता नार्वेकर, ज्येष्ठ नाट्यकर्मी फैयाज, जयंत सावरकर, अरविंद पिळगावकर, दिलीप भागवत आदी रंगकर्मींनी यावेळी अंत्यदर्शन घेतलं. भालचंद्र पेंढारकर यांच्या निधनामुळे मराठी रंगभूमीची निष्ठेनं सेवा करणारा ज्येष्ठ रंगकर्मी आपण गमावलाय, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या.
प्रिय नाट्यकर्मी संगीत नाटकापासून ते तेंडुलकरांच्या नाटकांपर्यंत त्यांचा स्वीकार करतात. मला वाटतं की एक रंगभूमीवरचं अधिकार व्यक्ती म्हणून आपण नक्की त्यांच्याकडे पाहत असू.
जवळजवळ 300-350 प्रयोग मी अण्णांच्या बरोबर, बाबांच्या बरोबर प्रयोग केले आहे. सुवर्ण पर्व संगीत नाटकांचं ते सांगतो.
मराठी नाट्यक्षेत्राला विशेषतः संगीत रंगभूमीला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणाऱ्या ज्येष्ठ रंगकर्मी भालचंद्र पेंढारकर यांना बालगंधर्व पुरस्कार, संगीत नाटक कला अकादमी पुरस्कार, चतुरंग जीवनगौरव पुरस्कार, प्रभाकर पणशीकर जीवनगौरव पुरस्कार आणि जागतिक मराठी परिषद पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं होतं. त्यांच्या जीवनकार्याचा घेतलेला हा आढावा.
ललित कलादर्श म्हणजेच मराठी संगीत रंगभूमीच्या इतिहासातील एक सुवर्णपान. बाबूराव पेंढारकरांच्या निधनानंतर 1937 साली वयाच्या केवळ 17व्या वर्षी भालचंद्र अर्थात अण्णा पेंढारकर यांनी या कंपनीची धुरा स्वीकारली. पंडित रामकृष्ण बुवा वझे यांच्याकडे गाण्याचं शिक्षण घेतलेल्या अण्णांनी 1942 साली मामा वरेरकर लिखित सत्तेचे गुलाम रंगमंचावर आणलं. त्या नाटकातल्या भूमिकेपासून अण्णांची अभिनेता म्हणून रंगभूमीवरील कारकीर्द सुरू झाली. जय जय गौरीशंकर मधील नारद, पंडितराज जगन्नाथ मधली पंडितराज, दुरितांचे तिमिर जाओ मधील दिगू अशा विविध प्रकृतीच्या भूमिका तन्मयतेनं साकार करीत अण्णा नाट्यरसिकांच्या हृदय सिंहासनावर स्थानपन्न झाले. अण्णांनी आपल्या कारकिर्दीत संस्थेतर्फे 42 नाटकं रंगभूमीवर सादर केली आणि 50हून अधिक नाटकांतून विविध भूमिका साकारल्या.
माझ्यावरती आणि ललित कला आदर्शवरती प्रेम करणारे सर्व रसिको, मी कृतज्ञ आहे, पूर्ण समाधानी आहे. नमस्कार.
निर्माता, दिग्दर्शक, संगीतकार, नेपथ्यकार, गायक, अभिनेता अशा वेगवेगळ्या भूमिकेतून मराठी नाट्यक्षेत्रात 75 वर्षाहून अधिक काळ भरीव कामगिरी केलेल्या ज्येष्ठ रंगकर्मी भालचंद्र पेंढारकर यांचा गेल्या वर्षी नाट्यक्षेत्रासाठीचा जीवनरत्न पुरस्कार देऊन सह्याद्री वाहिनीनं सन्मान केला होता. मराठी नाट्यक्षेत्राला, विशेषतः संगीत रंगभूमीला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणाऱ्या या नाट्य तपस्वीचं जीवनकार्य नेहमीच कलाक्षेत्रासाठी प्रेरणादायी ठरेल.
कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आधार कार्ड सक्तीचं नाही असा महत्त्वपूर्ण निर्णय आज सर्वोच्च न्यायालयानं दिला. सार्वजनिक वितरण व्यवस्था आणि स्वयंपाकाच्या गॅसचं वितरण वगळता इतर लाभांकरता आधार कार्ड ऐच्छिक असल्याचंही सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. या संदर्भातली माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी केंद्र सरकारनं व्यापक प्रसिद्धी मोहीम राबवावी असे निर्देशही सर्वोच्च न्यायालयानं दिले. आधार कार्ड धारकांच्या कोणत्याही वैयक्तिक माहितीचं आदानप्रदान सरकार करू शकत नाही असंही न्यायालयानं स्पष्ट केलंय. काँग्रेस खासदारांचं संसदेतलं वर्तन ही लोकशाहीची हत्या असल्याची टीका लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी केली आहे. संसदेचं कामकाज वारंवार तहकूब करण्याचा आणि केवळ गतिरोध निर्माण करण्याच्या काँग्रेसच्या भूमिकेविषयी त्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. ललित मोदी आणि व्यापम घोटाळा मुद्द्यावर काँग्रेस सदस्यांनी कामकाजामध्ये वारंवार व्यत्यय आणला, त्यामुळे कामकाज वारंवार आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब झालं. राज्यसभेतही याच मुद्द्यावर गदारोळ होऊन कामकाज 2 वाजेपर्यंत तहकूब झालं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतर वित्तमंत्री अरुण जेटली यांनी वस्तू आणि सेवा कर विधेयक सादर करायचा प्रस्ताव मांडला.
मात्र काँग्रेस सदस्यांनी हौद्यामध्ये उतरून गदारोळ सुरू केला. त्यामुळे उपसभापती PJ Kurian यांनी कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब केलं. भाजपा मंत्र्यांचे राजीनामे मागणं हा केवळ काँग्रेसचा बहाणा आहे. त्यांना केवळ संसदेचं कामकाज रोखून जीएसटी सारखी विधेयकं अडवून धरायची आहेत, असा आरोप केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलाय. वस्तू आणि सेवा कर राज्यसभेत मांडल्यानंतर कामकाज स्थगित झालं. त्यानंतर जेटली यांनी बातमीदारांना ही प्रतिक्रिया दिली. देशाची विकास प्रक्रिया रोखण्यासाठी काँग्रेस संसदेचा गैरवापर करत आहे, अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीत ते आज बोलत होते. काँग्रेसला केवळ गदारोळ करून संसदेचं कामकाज बंद करण्यात रस आहे. भाजपाची कुठल्याही मुद्द्यावर चर्चा करण्याची तयारी आहे, मात्र काँग्रेसलाच चर्चा नकोय, असं पंतप्रधान म्हणाले. मुलायमसिंग यादव यांनी काँग्रेसचा हा कट ओळखून त्यांची साथ सोडायचा निर्णय घेतला, ही आनंदाची गोष्ट असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. संसदेतला गतिरोध रोखण्यासाठी समाजवादी पार्टीची मदत होईल, अशी आशाही त्यांनी व्यक्त केली. संसदीय कार्य राज्यमंत्री राजीव प्रताप रूडी यांनी बैठकीनंतर बातमीदारांना याविषयी माहिती दिली. राज्यात आतापर्यंत सरासरीच्या 61% पाऊस झालाय, तर 87% क्षेत्रावर खरीपाच्या पेरण्या झाल्याची माहिती राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत देण्यात आली. मराठवाड्यात पावसानं ओढ दिली असून उर्वरित भागामध्ये चांगला पाऊस झालाय. सध्या धरणामध्ये 44% पाणीसाठा शिल्लक असल्याचंही या बैठकीमध्ये सांगण्यात आलं. राज्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये तज्ज्ञ व्यक्तींची नियुक्ती करण्यासाठी पणन अधिनियमात सुधारणा करण्यात आली होती. मात्र यासंबंधीचं विधेयक पावसाळी अधिवेशनात मंजूर न झाल्यानं हा अध्यादेश पुन्हा जारी करण्याचा निर्णयही राज्य मंत्रिमंडळानं घेतला. एखाद्या प्रकल्पासाठी आरक्षित जमिनीबाबत 10 वर्षांच्या कालावधीत भूसंपादनाची कार्यवाही झाली नसेल तर जमीन मालकाला नोटीस बजावल्यानंतर एका वर्षाच्या काळात आरक्षण रद्द करण्याची तरतूद होती. ही मुदतही सरकारनं वाढवून आता 2 वर्ष केली आहे. केंद्रीय दुष्काळ निवारण पथक सध्या मराठवाड्यातल्या दुष्काळी भागांची पाहणी करत आहे. केंद्रीय दुष्काळ निवारण विभागाचे अतिरिक्त आयुक्त राघवेंद्र सिंग आणि केंद्रीय फलोत्पादक महामंडळाचे कार्यकारी संचालक AK Singh यांच्या नेतृत्वाखालील पथकानं आज औरंगाबाद आणि बीड जिल्ह्यातल्या काही गावांना भेट दिली. यावेळी त्यांनी मका, कापूस, बाजरी आणि सोयाबीन या पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. मागच्या 4 ते 5 वर्षापासून मराठवाड्याला दुष्काळी परिस्थितीचा सामना करावा लागतोय. यंदाही पावसानं दडी मारल्यानं खरीपाची पेरणी वाया गेली आहे. या पार्श्वभूमीवरती 2 दिवसांच्या दौऱ्यामध्ये जालना, बीड, उस्मानाबाद, लातूर आणि परभणी जिल्ह्यातल्या विविध विविध भागांमध्ये केंद्रीय पथक भेट देणार आहे. या पाहणीनंतर केंद्रीय अतिरिक्त आयुक्त आपला अहवाल केंद्र सरकारला सादर करतील.
परदेशी निधी कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या तिस्ता सेटलवाड यांना आज मुंबई उच्च न्यायालयानं अटकपूर्व जामीन मंजूर केला. तिस्ता सेटलवाड यांचे पती जावेद आनंद यांनाही जामीन मंजूर झालाय. 20,000 रुपये जातमुचलका आणि देशाबाहेर न जाण्याच्या अटीवर न्यायालयानं हा जामीन मंजूर केलाय. या प्रकरणीच्या तपासामध्ये तिस्ता सेटलवाड सहकार्य करत नाहीत असं सांगत सीबीआयनं या जामिनाला विरोध केला. मात्र तिस्ता आणि त्यांचे पती भारतीय नागरिक आहेत, ते देशाबाहेर जाण्याची शक्यता नाही असं सांगत न्यायमूर्ती मृदुला भाटकर यांनी अटकपूर्व जामीन मंजूर केला. नंदुरबार जिल्ह्यातल्या वडाळी इथं कोळी समाजाच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कोळी समाजाला आरक्षण मिळावं यासाठी झालेल्या आंदोलनात पोलिसांच्या गोळीबारात बळी पडलेल्या भटू कुवर याच्या स्मृतिप्रित्यर्थ या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कोळी समाजाला आरक्षण मिळणं हा घटनात्मक अधिकार असून त्यामुळे कोणत्याही समाजाला बाधा पोहोचणार नाही. मात्र काही व्यक्ती स्वार्थापोटी कोळी समाजाच्या आरक्षणाला विरोध करत आहेत असा आरोप महाराष्ट्र कोळी समाज महासंघाचे अध्यक्ष अनंत तरे यांनी यावेळी केला. राज्य सरकार कोळी समाजासाठी काहीच करणार नसेल तर आंदोलनाचा पवित्रा घेतला जाईल असा इशाराही त्यांनी दिला. आमदार जयकुमार रावल यांनी समाजातल्या सगळ्या स्तरातल्या व्यक्तींच्या उत्कर्षासाठी झटणारं हे सरकार असून थोडी प्रतीक्षा केल्यास चांगले परिणाम होतील असं म्हटलंय. कोळी समाज आंदोलनात सहभागी झालेल्या कोळी बांधवांचा यावेळी महर्षी वाल्मिकी रत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी हे गाव चांदीचे दागिने बनवण्यासाठी प्रसिद्ध आहे. मात्र चांदीच्या दरामध्ये सातत्यानं घसरण होत असल्याच्या पार्श्वभूमीवरती हुपरी इथला चांदी उद्योग आता अडचणीत सापडलाय.
कोल्हापुरातील हुपरी परिसरात तसंच जवळच असणाऱ्या कर्नाटकातील काही गावांमध्ये घरोघरी चांदीचे दागिने बनवण्याचा व्यवसाय पूर्वापार आणि मोठ्या प्रमाणात केला जातो. चांदी दागिन्यांवर नक्षीकामही इथं केलं जातं. सोनं आणि चांदी या मौल्यवान धातूंचा आंतरराष्ट्रीय स्टॉक एक्सचेंजमध्ये समावेश झाल्यामुळे सोने आणि चांदीचे दर सतत वरखाली होत असतात. चांदीच्या दरात सातत्यानं होत असलेल्या घसरणीमुळे हुपरी इथले चांदी व्यावसायिक आणि या व्यवसायाशी निगडीत इतर उद्योग तसंच कामगार अडचणीत सापडले आहेत.
चांदी व्यवसायावर मंदी यायचं कारण असं आहे की चीनमध्ये शेअर्स मार्केट कोलॅप्स झाला, अमेरिकेमध्ये आर्थिक मंदी आहे, ग्रीस दिवाळखोरीत निघालं, असे संपूर्ण जगामध्ये बरेच राष्ट्र दिवाळखोरीत निघालेले आहेत आणि त्या सगळ्या याचा परिणाम आपल्या या सोन्या आणि चांदीवरती झालेला आहे. चांदी व्यवसायामध्ये आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लाखो कारागीर या व्यवसायाशी निगडीत आहेत की ज्यांचा उदरनिर्वाह चांदीच्या वस्तू तयार करून त्यामध्ये जी तूट मिळते ती तूट विकून त्या पैशात त्यांचा उदरनिर्वाह चालत असतो. चांदीचा भाव कमी झाल्यामुळे त्यांना जे तूट विकून जे पैसे मिळत होते ते आता फार कमी मिळायला लागलेले आहेत. त्यामुळं सर्व कारागीर सध्या अडचणीत आलेले आहेत.
हुपरी इथला चांदी उद्योग सध्या मंदीच्या छायेत असून चांदी व्यवसायावर अवलंबून असणाऱ्या इथल्या अनेकांनी आता नवीन रोजगार शोधला आहे.
आणि आता बातमी हवामानाची. हिंगोलीमध्ये आज 8 दिवसानंतर वरुण राजानं हजेरी लावली. परभणीमध्ये आज संध्याकाळपासून हलक्या स्वरूपाचा पाऊस झालाय. जालन्यातही सकाळपासून पाऊस पडतोय. कोकण आणि गोव्यामध्ये बहुतांश ठिकाणी काल पाऊस झाला, तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काल तुरळक ठिकाणी पाऊस पडला. येत्या 48 तासात कोकण, गोवा आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी, तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31 आणि किमान 24, नागपूर 33 आणि 25, पुणे 31 आणि 21, औरंगाबाद 28 आणि 23, नाशिक 28 आणि 21, कोल्हापूर 26 आणि 21, रत्नागिरी 28 आणि 23, सोलापूर 33 आणि 23 आणि अमरावती कमाल 27 आणि किमान 24 अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. संगीत रंगभूमीवरील अष्टपैलू व्यक्तिमत्व ज्येष्ठ रंगकर्मी भालचंद्र पेंढारकर यांचं निधन, विविध स्तरातून दुःख व्यक्त. कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आधार कार्ड सक्तीचं नाही, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. देशाची विकास प्रक्रिया रोखण्यासाठी काँग्रेस संसदेचा गैरवापर करत असल्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची टीका. पणन अधिनियमात सुधारणा करण्यासंदर्भात अध्यादेश पुन्हा जारी करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. केंद्रीय दुष्काळ निवारण पथकाकडून मराठवाड्याच्या दुष्काळी भागाची पाहणी सुरू. आणि देशाबाहेर न जाण्याच्या अटीवर तिस्ता सेटलवाड यांचा अटकपूर्व जामीन मुंबई उच्च न्यायालयाकडून मंजूर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.
केंद्र सरकारनं नुकत्याच जाहीर केलेल्या देशातल्या सर्वाधिक स्वच्छ शहरांची क्रमवारी नुकतीच जाहीर झाली. यात पहिल्या 10 स्वच्छ शहरांमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेनं तिसरं स्थान पटकावून महाराष्ट्राच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. या निवडीचे निकष, मनपा प्रशासनानं केलेली कामं आणि आगामी उपक्रम याविषयी चर्चा करण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त दिनेश वाघमारे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं. तेव्हा पुन्हा भेटूया 9:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.